डिसेंबरमध्ये ahmednagar महानगरपालिका निवडणूक झाली. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झालेत असं मनसेचे जिल्हाध्यक्ष सुमित वर्मा यांचं म्हणणं आहे. ते म्हणतात, एकतर दारू किंवा पैसे वाटणे बंद करा किंवा ते अधिकृत तरी करा, असा खोचक सल्ला त्यांनी निवडणूक आयोगाला दिलाय. पाहूयात ते काय म्हणतायत ते.
maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने आज maharashtra राज्य निवडणूक आयोग यांना एक आगळं वेगळं पत्र आम्ही आज पाठवलेलं आहे. आत्ताच नुकतीच ahmednagar महानगरपालिकेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीच्या सर्व एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये कमीत कमी ऐंशी ते शंभर कोटी रुपयाची उलथापालथ या एका महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी झालेली. आणि ही मला, तुम्हाला, सरकारी अधिकाऱ्यांना किंवा निवडणूक आयोगालाही माहिती आहे की कोणत्या पद्धतीने पैशाचा वापर होतो. आणि या निवडणुकीमध्ये सर्व उमेदवारांनी, जे काही उमेदवार होते या निवडणुकीत उभे, त्यांनी जो काही खर्च दाखल केलेला आहे महानगरपालिकेकडे, तो खर्च ऐंशी हजार, नव्वद हजार, दीड लाख, दोन लाख अशा प्रकारात त्यांनी सादर केला. मला असा एक प्रश्न पडतो की खरोखरच दीड लाख, दोन लाख, अडीच लाखामध्ये नगरसेवक निवडून येऊ शकतो का? निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी किंवा हे जे काही आज अधिकारी या सर्व निवडणुकी यंत्रणेसाठी नेमले होते यांना तरी असं वाटतं का की दोन अडीच लाखामध्ये हे नगरसेवक निवडून आलेले आहेत? ही सपशेल निवडणूक आयोगाची एक फसवणूक आहे आणि त्याचबरोबर आज लोकशाहीचा गळा घोटण्याचा हा प्रकार आहे. त्यामध्ये मतदारांना पैसे देण्यापासून ते दारूच्या पार्ट्या रंगवण्यापर्यंतचे सगळे प्रकार या महानगरपालिकेच्या निवडणुकीत झालेले. ज्या प्रकारे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मनपाने किंवा प्रशासनाने, निवडणूक आयोगाने दरपत्रक जाहीर केलं होतं की पावभाजी एवढ्याची, पाण्याची बॉटल बॉटल एवढ्याची, राईस प्लेट एवढ्याची, खाण्यापिण्याच्या गोष्टीचा दरपत्रक पेपरमध्ये छापून आलं होतं. तर माझं एक असं म्हणणं आहे की अशाही पद्धतीने पैसे वाटले जातात आणि तशाही पैसे पद्धतीने पैसे वाटले जाणार आहेत. आज हे थांब थांबू शकत नाही आणि उद्याही थांबू शकणार नाही, कारण की आपलं तेवढं ते थांबवण्यासाठी जे आपल्याकडे यंत्रणाच नाही. मग जर हे काही नसेल तर सरळ सरळ पैसे वाटणं किंवा मतदारांना मतदारांना पैसे वाटणं हा प्रकार एक अधिकृतपणे काहीतरी निवडणूक आयोगाने जाहीर केला पाहिजे. आणि ज्या प्रकारे इतर दर ठरवलेत ना त्याच प्रकारे मतदारांचाही दरपत्रक या ठिकाणी निवडणूक आयोगाने जाहीर करायला काही अडचण नाही, कारण की हे पैसे घेणं किंवा देणं हे आजही थांबत नाही आणि उद्याही थांबणार नाही. कारण की याच्या ह्याला कुठंतरी असं जम बसेल अशा कोणत्याही यंत्रणा मला तरी अजूनही दिसल्या नाही की आजपर्यंत कोणती गोष्ट अशी कानावरच आली नाही की याला पैसे वाटताना पकडलं आणि याच्यावर अमुक कारवाई झाली.
असं काहीच नाही झालेलं आहे. हे निव्वळ एक तर प्रशासनाची फसवणूक आहे किंवा प्रशासन स्वतःहून स्वतःची फसवणूक करून घेत आहे, अशातलाच काहीतरी भाग मला वाटतो. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आज जर ऐंशी ते शंभर कोटी रुपये जर या नगर शहराला कुठं जर विकासाच्या दृष्टिकोनाने मागितले असते तर कोणी दिले नसते. पण आज स्वतःच्या कुबड्या त्या ठिकाणी लावण्यासाठी इथं ऐंशी ते नव्वद शंभर कोटी रुपये खर्च करण्यात आला. हे खूप मोठं नगर शहराचं दुर्दैव आहे आणि याच्यामध्ये खूप चांगले चांगले उमेदवार या पैशाच्या नादी लागल्यामुळं किंवा या पैशाच्या खेळामुळं चांगले चांगले उमेदवार नगरकरांनी गमावले. त्यामुळं इथं काय इथून पुढं काही मला वाटत नाही की याच्यात काही बदल होईल. मग जर बदल करायचा असेल तर ह्या पैशा वाटपाची जी संकल्पना आहे किंवा हे जे ज्या पद्धतीने पैसे वाटले जातात या पद्धतीला कुठंतरी मोठ्या प्रमाणात एक काहीतरी मोठी कारवाई करून त्याला थांबवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. नाही तर सरळ सरळ पैसे वाटप हे लिगली करा, त्याला अधिकृतपणे त्याचा दर ठरवा की एका मतदानाचे एवढे पैसे आणि तो विषय तिथं थांबेल. म्हणजे लोक आमच्यासारखे तरी लोक काम करणार नाही. मग आम्ही फक्त पैसे कमवू आणि निवडणुकीच्या वेळेस पाच दिवसात पैसे वाटून मोकळे होऊ. पाच वर्ष कामं करण्याची एवढी तस तसदी कोणी घेणार नाही. म्हणजे पाच पाच दहा दहा वर्ष जर काम करून लोकांना पैशाशीच जर महत्व असेल तर मग कामं कशाला करायची?